वळूया जालन्याकडे. जालन्यामध्ये सामनगाव इथे जोरदार पाऊस झालाय. नदी नाल्यांना पूर आलाय. शेत शिवारात पाणीच पाणी अशी अवस्था झाली आहे. तर पुराच्या पाण्यामध्ये ट्रॅक्टर वाहून जाताना अगदी थोडक्यात बचावलाय. कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये, मात्र ट्रॅक्टरचं मोठं नुकसान झालंय. आताच वर्ध्यामध्ये आपण पाहिलं होतं, वाहत्या पाण्यातनं ट्रॅक्टर घेऊन जाताना अतिशय शिताफीनं घेऊन जावा लागतो, अन्यथा अर्थातच पाण्याचा जोर इतका असतो की ट्रॅक्टर, मोठाले ट्रक सुद्धा वाहून जातात आणि अशीच परिस्थिती आपण पाहतोय जालन्यामध्ये सुद्धा पाहायला मिळाली आहे. जालन्यातल्या सामनगाव इथली ही दृश्य आहेत. तर जालन्यातल्याच मंठा तालुक्यामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस झाला, त्यामुळे गावातील ओढ्याला पूर आला. या पुराच्या पाण्यातनं ओढा ओलांडताना एक जण वाहून जात होता. गावकऱ्यांच्या सतर्कतेमुळे या व्यक्तीचा मात्र जीव वाचलाय.
अरे गळटलं रे ते.
त्या व्यक्तीला वाचवतानाची ही दृश्य आपण बघतोय. गावकऱ्यांनी सतर्कता दाखवली आणि त्यामुळे ओढ्यातनं वाहून जाणारे व्यक्तीला वाचवण्यात यश आलेलं आहे. पुराच्या पाण्यातनं चालत जाण्याचं कोणीही धाडस करू नये किंवा अगदी आपली गाडी सुद्धा रेटून नेण्याचं धाडस करू नये हेच यातनं स्पष्ट होतंय.
गळटलं रे ते.
अन्यथा अगदी पट्टीचा पोहणारा सुद्धा गाळात अडकू शकतो किंवा भोऱ्यात अडकू शकतो.
आरामान घ्या रे.